Parbhani जिल्ह्यातील जिंतूर पंचायत समिती परिसरामध्ये या ठिकाणी आत्ताच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांनी बीडीओ साहेबांची नुकतीच या ठिकाणी एक बैठक घेतलेली आहे. ते आपल्यासोबत बोलणार आहे.
जिंतूर तालुक्यातले अनेक शेतकऱ्यांचे बऱ्याच दिवसापासून काही कामं प्रलंबित होते. मला अनेक लोकांनी फोन केले आणि घरकुलचे पैसे मिळत नाहीत, MRGSमध्ये काही लोकांनी विहिरी केल्या त्याचे काही पैसे मिळत नाहीत, अशा अनेक तक्रारी माझ्या ऑफिसला आल्या आणि मी आज सगळे कार्यकर्ते शेतकरी म्हणून आज बीडीओला सांगितलं की हे सगळ्यांचे पैसे तात्काळ या ठिकाणी करा. एक गोष्ट मला आवर्जून सांगायची की जिंतूरमध्ये कौसडी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये 90-10 योजनेअंतर्गत काही रस्त्यांची कामं न करता प्रचंड मोठा भ्रष्टाचार त्या गावामध्ये झाला आणि कोट्यावधी रुपये उचललेत. ॲक्च्युली तर कामच नाही. खरं बोलतं नरेगा ही योजना मजुरांसाठी आहे आणि त्या मजुराच्या हाताला काम दिलं पाहिजे, ही केंद्र सरकारची भूमिका आहे. पण कौसडी गावामध्ये तसं घडलं नाही आणि त्या ठिकाणी काम न करताच बिल त्या ठिकाणच्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं उचललं, त्याचीही तक्रार या ठिकाणी तिथल्या गावकऱ्यांनी केली, त्याचीही चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. काम न करता बिल देणं चुकीचं आहे. जर काम झालं असेल तर आमचं म्हणणं नाही, पण काम न करता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या कॉन्ट्रॅक्टरला बिल दिलं असेल त्याची तात्काळ चौकशी करावी, अशा प्रकारच्या सूचना आम्ही आता गटविकास अधिकाऱ्यांना केल्यात आणि विविध तालुक्यातल्या सगळ्याच कामाच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. घरकुल असेल, नरेगांची कामं असतील, पाणी टंचाई असेल, या संदर्भात सगळीच बीडीओशी आम्ही चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे कामं लवकर मार्गी लावू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.
सर, कोसडी आहे तर कोण केलं भ्रष्टाचार ते?
आता ते कोणी केलं ते तपासतील ना. कारण की त्या ठिकाणच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी मला सांगितलं की आमच्या शेताकडे जाणारा रस्ताच नाही केला, पण पैसे उचलले. तिथल्या शेतकऱ्यांनी फोन केले. एखादा रस्ता अर्धा किलोमीटर मंजूर झाला, तो रस्ता मंजूर कोणासाठी करायचा? शेतकऱ्यांसाठी करावा लागेल ना रस्ता तो असतो ना. तर ते शेतकऱ्यांनी मला कंप्लेंट केली की आमच्या शेतात जाणारा रस्ताच केला नाही, त्याचे पैसे उचलले. तर त्याचीही तात्काळ चौकशी करावी. दुसरं एक प्रकरण असं आलं की एका ठिकाणी बलसा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक विहीर, त्या विहिरीवर जुनेच पैसे उचलून त्यांनी उचललेत. ते एक प्रकरण मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. शेवटी काम झालं असेल तर त्यांना पैसे द्यायला पाहिजे, आमचं काय म्हणणं नाही. पण अशा प्रकारचं रस्त्याचं काम न करता पैसे उचलून देणं हे चुकीची बाब आहे. यासाठी बीडीओनी चौकशी करावी, अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी केलेली आहे.
या ठिकाणी कौसडी आणि बलसा या ठिकाणी बोगस कामं करण्यात आलेली, तसेच कौसडी येथे मोठा भ्रष्टाचार झाल्याचा या ठिकाणी माजी आमदार विजय भांबळे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तसेच प्रशासनाला त्यांनी विनंती देखील केलेली आहे, हा जो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे याचा सखोल चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. आता पुढील भाग असा की पंचायत समिती आता या भ्रष्टाचार झालेल्या कौसडी प्रकरणात कितपत दखल घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.